अरे पोरा पळ घरी वार वा पळ घरी आपले बाच जंगल का तू सांगितलं कळत का बरे हा जा ना घरी अरे एवढा मोठा लाटण्यात आला फाशी घे तू वैर तुला काय कळत फाशीतलं वैर अरे ऐकलं का मी तुझ्या बावाने आहे उतर खाली मला आगवते गाबड ए मामा तुम तुझ्या लेकराची शपथ उतर खाली आता जगून काय उपयोग अरे असं येळा विचार न करू तुला जा तु म्हणलं ना जा तू बाबा आपण माई एक इच्छा पुरी कर तू इच्छा आणि मी का पुरी करू अरे मारत नाही म्हणा नाही बाबा काय आहे तुझी अरे मा घरी येऊन एक नुराच्या आगे आणि मग इकडून तापले आई अरे चल या उपाशी पोटी जीव गेला तर भूत होऊन आम्हालाच त्रास दिशील बरं प्यायला पियाडवायचं ना मला सांगतोय अरे चहा प्यायला तुला आडवायला मोठ्या माणसासारखं अर मी नुसतं मोठ्या माणसासारखं बोलतो पण तसं वागत नाही चल पुढे तू घर ए घर ना म्हणायचं बंगला म्हणायचा बंगला बर बंगला दाखव चल कुठे तुझा बंगला दाखव धावतो की मी काय घाबरतोय का पुढच चल योग मामा ही आमच्या गावची नदी इथं आम्ही रोज येतो होय शाळेत जातो का तू चल नको काय पण प्रश्न विचारू चहा प्यायचा आहे ना हा उपकारच करतोय माझ्यावर मसोबतीच तुला इथं पाय पडलं पाहिजे देवा काही चुकलं असतं मग कर रे बाबा गाडवा अरे देवाला पाणी टाकले ओय रे अरे काळजी न करू येईन तो सटवर कसा काय येईल तोवर अरे मग विचार कर तो स्वतःवर येऊ नाही शकत तर तुला काय वर काढायचा चल तू आयच तू या फाशी घेत देवाच्या पाया पडते अरे किती लांबे घर लका गाई गाईय मारायची इथंच म्हणता म्हणता गावापासून चालू आहे ना तू लका ना चाललोय ना अरे मामा लेंड्या कायला गोळा करतोय अरे मामा तुला माहिती याच पण पन पाच पन्नास रुपये वाट्यात कस काय अरे यांना बाजून रंग दिला कि झाला पोटदुखीच्या गोळ्या म्हणजे तू हे पोटाच्या गोळ्या म्हणून डाउचा दवाखाना बंद पडेल पण दीवृक्षाचा देवारा बंद नाही पडायचा बामट्याची जून्याय शीत सर्व मासे फाशीच घ्यायला लागत बरच घ्यायच काय पण हे नको तु याच्या आम्हाला अरार चल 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 हा लेशाना याला लागून हाय का आता अरे किती वेळ चालवतो अर चालत मार्ग मिळतो <laughs> <laughs> काही काळजी करू नका काही काळजी करू नका माझ्या सोन्या शिंदेवर लढतोय कोण म्हणतो माझा मुलगा नेलाय अरे आहे जिवंत आहे, आहे अजून जीवंत आहे तो आहे आहे खुशाल लाभचा पापसात भांडा वर्षे करा प्रती वर्षे करा काय वाटचे ते करायचं ते, ते करा जावा <laughs> धवा तुम्ही जावा धावा काळजी घेऊ नका कोण अरे मामा या माथेराच वर्ग मिलिटरीत होत मेल याड़ झाले अरे या जगात सुकून आलाच नाही मग काय सगळ्यांनीच फाशी घ्यायचे अरे खा खाऊन घे कार्तिक खा, अरे खा खाऊन घे अरे खाऊन घे धर कार्तिक अरे खाऊन घे घेताळच का अरे आनंद मान्य ते पोऱ्याला केळ्यात आनंद नाही भेटला मला या केळाच्या सालीत आनंद भेटला तसं म्हणतोच नान्य पूर्ण ब्रह्म आणि म्हणून काय पण खायचं होय हा अरे तुझं वय किती तू बोलतो किती वयाचा सोड माऊलींनी ज्ञानेश्वर लिहिली तर त्यांचं वय किती होत सोळा सोळा ना चा गुरु झाल्या तर त्यांचं वय किती होत त्यांच असल आपलं काहीतरी सर तू नको डोकेल तांदू चल लयच हुशारे बापच झालाय जणू रुमण्या अ रुमण्या अरे की मामा अवस्था झाली हे पाटील अग ए ऐकलं का हा लग्न झाले पासून ऐकतेच अग रुमण्या आलाय व्हायची अटा हा तुमच्या चहापायी दोन एकर जमीन गेली पण तुमची पाटील की काय जाईनाच बरोबर बोलती ती अगदी बरोबर रुमण्या पाहू कोण म्हणायचं अरे मामा असू वय मला वाटलं मामाचे अरे भैरे गणपती बाप्पा आणि अ रुमण्या ते पोटाच्या गोळ्या आणणार त्याच काय झालं लिंड्या का वीस रुपये दे तू गपे पन्नास हा दे ये गे ते गोळ्या आणशील ना हा आणतो ना अरे याचा गुड घेत आहे दु बोल मार ना का पाहुण बरोबर बोलते ते पाहिलं का मग काका का? मोर्या चले चला बस मामा अरे पाऊस पडला ना जाऊ देऊ अरे पाऊस पडला मु चून पटायची आहे का आता म्हणजे एवढे लांबून आणले आणि छान आहे मग तू आई बाप चल तुला माया आई दाखवतो बघ माझी आई चल तुला बाप दाखवतो बघ बाप तुला काय कळत फाशीतलं तुला काय फाशीतलं तुला काय कळत फाशीतलं अरे मामा कर्ज झाला असेल म्हणून घेऊ देत असेल तर नको देऊ अरे शेतात परवडत नसेल तर न करू शेती तुझ्या बापान तुला काढताना आज सांगितलं होत का शेतकरी होणार असेल तर काढतो नाही ना मग छक्क्या सारख्या टाळ्या वाजवल्या ना तर रोजचे हजार पाचशे मिळते ये गे असेल याला पैसे जला घरी लेकर वाट बघत असेल